अवघ्या काही तासांमध्ये महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. मात्र मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याबाबत कसलाच अंदाज नाहीये आणि अशातच शिंदेंच्या काही आमदारांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आता मंत्रिपद मिळावं म्हणून काही नेत्यांनी शिंदेंकडे धाव घेतली आहे, तर काहींनी थेट फडणवीसांकडे लॉबिंगचा प्रयत्न केला. मंत्रिमंडळ विस्ताराआधी सुरू झालेल्या या राजकीय कुरघोडीचा आढावा घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमधून.
महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त ठरलाय. 15 डिसेंबरला म्हणजेच हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नवे मंत्री शपथ घेतील. मात्र मंत्रिपदासाठी कुणाची वर्णी लागणार हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. त्यामुळे शिंदे गटातील आमदारांनी मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग सुरू केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी नेत्यांची ये जा सुरू आहे. तानाजी सावंत, दीपक केसरकर, संजय शिरसाट, योगेश कदम, शिवतारे यांनी शिंदेंना भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र एकनाथ शिंदेंनी सर्वच नेत्यांना भेटणं टाळल्याची माहिती मिळतीये. एकनाथ शिंदेंकडे निभाव लागत नाही हे कळल्यानंतर काही नेत्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मोर्चा वळवलाय. संजय राठोड आणि संजय शिरसाट यांनी सागर बंगल्यावर फडणवीसांची भेट घेतली. दरम्यान मंत्रिपदासाठी सुरू असलेल्या लॉबिंगवरून संजय राऊतांनी शिंदे फडणवीसांवर निशाणा साधलाय.
गृहमंत्री नाही, आरोग्यमंत्री नाही, शिक्षण मंत्री नाही, परिवहन मंत्री नाही, रस्त्यावर अपघात होत आहेत. कसलं राज्य आहे? याला का राज्य म्हणतात का? तुम्हाला तुमचे मंत्री ठरवता येत नाहीत स्वतःचे. भाजपला दिल्लीत जावं लागतंय. एकनाथ शिंदेना त्यांच्याच लोकांमध्ये ताळमेळ नाही. अजित पवार स्वतः गडबडलेले आहेत. मला या राज्याची चिंता वाटते. बहुमत असलेलं सरकार जर राज्य चालवू शकत नसेल तर या राज्याचं काय होणार? आणि हळूहळू हळूहळू म्हणतोय मी, एक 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 प्रकरण समोर येत जाईल. तुम्ही कोणालाही मंत्री करा, कोणाला मंत्री करायचा आहे किंवा कोणाला वगळणार आहे त्यांचा प्रश्न आहे. तुम्ही कोणालाही मंत्री करा, तीन पक्षाचेच लोक एकमेकाच्या विरुद्ध फायली आणून देणार आहेत आणि तशा फायली यायला सुरुवात झालेली आहे.
अब्दुल सत्तार, संजय राठोड, तानाजी सावंत आणि दीपक केसरकर यांना पुन्हा मंत्रिपद देऊ नये अशी भाजपची भूमिका असल्याचं बोललं जात आहे. नव्या मंत्रिमंडळात नवीन चेहऱ्यांना संधी द्या अशी शिंदे गटातल्या नेत्यांची मागणी आहे. भरत गोगावले, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट हे नेते मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. मात्र तानाजी सावंतांसाठी एकनाथ शिंदे आग्रही आहेत, तर अब्दुल सत्तारही सहजासहजी दावा सोडणार नाही. संजय राठोड यांच्या मागे असलेला समाज लक्षात घेता त्यांना डावलणंही कठीण जाणार आहे. 2 दिवसांपूर्वीच बंजारा समाजाच्या महंतांनी फडणवीसांची भेट घेतली होती. दीपक केसरकरांनी पुढची निवडणूक न लढवण्याची घोषणा केल्यामुळे त्यांना झुकतं माप दिलं जाऊ शकतं.
त्यामुळे एकीकडे नव्या इच्छुकांची महत्वाकांक्षा, पत्ता कट झालेल्या आमदारांची नाराजी आणि मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचा हस्तक्षेप अशा तिहेरी संकटातून शिंदेंना मार्ग काढायचा आहे. यावर तोडगा म्हणून अडीच अडीच वर्षांच्या मंत्रिपदाचाही विचार शिंदेंकडून केला जात असल्याची चर्चा आहे. नव्या मंत्रिमंडळात शिंदे गटाला 10 ते 11 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. शिंदे गटाच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीत उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील यांना प्राधान्य दिलं जाईल. तर भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, मंगेश कुडाळकर, आशिष जयस्वाल या 6 नव्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळू शकते. उरलेल्या 2 मंत्रिपदांपैकी तानाजी सावंत, संजय राठोड, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर यांच्यापैकी कुणाचं पारडं जड ठरतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.